नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, अगोदरच्या व्हिडिओमध्ये जसं मी बोलले की नवरदेवाच्या बहिणीचे 5 ब्लाऊज आहेत ते रेडी झाले तर, आणि त्या इंदोरला राहतात, तर त्यांचे ब्लाऊज अगोदर रेडी केले, कारण त्या बोलल्या की मी जाता जाता घेऊन जाईल, इंदोरवरून येता वेळेस मी पनवेलला येईन आणि इथूनच ब्लाऊज घेऊन जाईल. तर म्हणलं ठीक आहे. तर त्या आज सकाळी पाठे येणार होत्या, म्हणून त्यांना रात्रीच 12 वाजता ब्लाऊज द्यायचे होते, कारण मग परत त्यांना द्यायला कोण जाणार म्हणून. तर ते ब्लाऊज रेडी केले आणि त्यांची बहीण आहेत त्या रात्री यायला त्यांना लेट झालं. त्या म्हणल्या की ठीक आहे, मग मी सकाळी माझ्या ब्लाऊजसोबतच घेऊन जाईल. त्याच्यामुळे ते ब्लाऊज पण इथंच येत नाही, तर तुम्हाला असं वाटेल की डबल डबल तेच ब्लाऊज दाखवतात का काय ताई, कारण काही ब्लाऊज आहेत ते सेम येतं, फक्त साईज वेगळी आहे. अगोदरच्या व्हिडिओमध्ये जे ब्लाऊज दाखवले ते हे बघा, हे येतं, हे रेडी करून ठेवलेले आणि हे एक साईडला ठेवलेत, कारण हा ब्लाऊज आणि हे पिवळे ब्लाऊज हे सेम ब्लाऊज आहेत आणि हा एक चॉकलेटी ब्लाऊज, तर हे सेम सेम ब्लाऊज येतं. नाही तर तुम्हाला असं वाटायचं की ताई आम्हाला डबल डबल तेच ब्लाऊज दाखवतात की काय. आणि हे वेल्वेटचे येतं, याच्यामुळे हे पण सारखे येतं, फक्त यांचा वेगळा कलर आहे, बाकीच्या दोन बहिणींचा हिरवे म्हणजे पोपट कलर आहे. आता दुसऱ्या बहिणीचे रेडी झालेत, म्हणजे हे मोठ्या बहिणीचे येतं, हे मोठ्या बहिणीचे 6 ब्लाऊज आणि 4 साड्या असं होतं. तर हे रेडी करून ठेवलेले त्यांचं, पण त्या आल्या नाही, जसं मी तुम्हाला बोलले ह्या ब्लाऊज सोबतच घेऊन जाणार आहेत, म्हणजे त्यांची 2 नंबरची बहीण. आता ह्या 2 नंबरच्या बहिणीचे ब्लाऊज येतं. तर हा मी तुम्हाला रात्री दाखवला होता व्हिडिओमध्ये की शिवला नाही, कटिंग केला नव्हता आणि शिवला नव्हता. तर आता हा कटिंग करून रेडी केलाय मी ब्लाऊज, हे बघा. आणि हा पण कप टाकून शिवलाय, पण हा आहे 36 साईजचा आणि हे मोठ्या बहिणीचे ब्लाऊज आहेत ते हे आहे 34 साईजचे आणि हे आहे 36 साईजचे. तर हा पहा, हा पण शिवून झालाय, याला पण तशीच लेस लावली, सेम डबलचं लटकन लावले आणि याच्यामध्ये कप टाकलेत, कप टाकून प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, याचे लॉंग हात आहेत. आणि ह्या ब्लाऊजला म्हणजे ह्या मोठ्या बहिणीच्या ब्लाऊजला हे बघा, याला 6 चुन्या घेतल्या, आता 6 चुन्या घेतल्या. पण ह्या ताई बोलल्या की मला 6 चुन्या नको, मला फक्त 3च चुन्या पाहिजेत. तर हे 3 चुन्याचं ब्लाऊज शिवलंय, म्हणजे 3 चुन्याची फुगाबाई कोपरापर्यंत. तर हा ब्लाऊज कसा वाटला ते पण सांगा मला, खूप सुंदर झालाय बघा शिवून. तर आपण हा साईडला ठेवू. नंतर हा दुसरा ब्लाऊज आहे, तर हा कटोरी ब्लाऊज आहे आणि हा आहे 36 साईजचा. तर हा साधा सिंपल गोल गळा शिवलाय, मागचा पुढचा, आणि कटोरी कोपरापर्यंत लांबाही, आणि नॉट लावली आहे आणि असं डबलचं लटकन लावलंय आणि याला मी पलटी मारली आहे बॅक साईडला, आणि पुढच्या साईडला आहे ती छोटी पट्टी लावली, म्हणजे याच्यावर लेस लावायची असली तर लेस पण लावता येते नंतर, आणि जरी नसले लावायचे तरी असाही छान दिसतो. तर हे पहा, खूप सुंदर झालाय हा ब्लाऊज. तर हा साईडला ठेवू. हे झाले 2 ब्लाऊज त्यांचे. हा तिसरा ब्लाऊज, तर हे त्यांच्या उठण्याच्या साड्या त्यांनी सेम घेतलेल्या आहेत. तर उठण्याच्या साडीवरचा ब्लाऊज आहे.
तर हा पण ब्लाऊज 36 साईजचा आहे आणि ह्या उठण्यासाठी साड्या घेतलेल्या आहेत त्यांनी, तिन्ही बहिणींनी सेम साड्या घेतल्यात, सेम ब्लाऊज येतं. हा फक्त डिझाईन याची वेगळी ह्या ब्लाऊजची. हे बघा हा ब्लाऊज येतो, यांची वेगळी डिझाईन आणि दोन बहिणींचे ते सेम डिझाईन आहे. कटोरी ब्लाऊज आणि पाठीमागचा गळा आहे तो मटका गळा आहे. आणि याला कपडा कमी पडला होता तर मी अस्तरची पायपिंग लावली गळ्याला, कारण लेस लावायची नव्हती. आणि थोडासा कपडा उरला होता त्याचे लटकन बनवले, सिंगलच लटकन बनवले. ही पण कोपरापर्यंत लांब आहे एवढी आणि खूप सुंदर झालाय ब्लाऊज. आता मी तुम्हाला का दाखवते, तुम्ही असं पण म्हणता की ताई आम्हाला काय ते साधे सिंपल ब्लाऊज दाखवताय, पण मला तुम्हाला हे दाखवायचंय की मी ब्लाऊज कंप्लीट केलेत का नाही केलेत ते दाखवायचे तुम्हाला, त्याच्यासाठी मी व्हिडिओ बनवते. आणि एकदाच तर म्हणजे असं होतंय की आता ह्या दोघी जणी पुढे चालल्यात, अगोदर नवरदेवाची आई पुढे गेली, मग ते त्यांच्या ब्लाऊज घेऊन गेल्या. आता ह्या ताई आहेत त्या रात्रीच नेणार होत्या, पण रात्री त्या आल्या नाहीत, समजा त्यांना आज सकाळी ते घेऊन जाणार होते त्यांच्या बहिणीकडून, पण ते शक्य नाही झालं. मग त्या म्हणल्या मी पाठीमागून आणेन, तर त्याच्यामुळे मग आता हे दोघींचे ब्लाऊज सोबत चाललेत. आणि अजून एका बहिणीचे आणि नवरदेवाच्या आईचं ब्लाऊज आणि एक छोटी बहीण आहे त्यांची, तर तिचे पण एक ब्लाऊज आणि एक साडी आहे, तर ते पण राहिले अजून बनवायचं. तर ते आता रेडी करायचे तुम्हाला ब्लाऊज उद्या सकाळपर्यंत कंपल्सरी काही करून मला 6 वाजेपर्यंत ते ब्लाऊज द्यायचे. तर तुम्हाला हे दाखवायचं होतं की मी जसं बोलले तसं हे कंप्लीट होणार का नाही होणार, किंवा मी केलंय का नाही केलंय ते तुम्हाला दाखवायचं होतं, म्हणून व्हिडिओ बनवते. तर हे बा, हा पण कटोरी ब्लाऊज आहे, हा हळदीवरच्या साडीवरचा आहे, म्हणजे हळदीला घालायचा आहे. तर याला पण नॉट लावले, लेस लावली आणि हाताला पण लेस लावली. तर इथं मी पट्टी नाही ठेवलेली कारण इथं कपडा कमी पडला, त्याच्यामुळे मग इथं मी फक्त साईडला असं गोट मारलाय, म्हणजे थोडंसं फोल्ड केलंय आणि त्याच्यावरच लेस लावली. याला तुरपाई वगैरे काही केली नाही, हात शिलाई किंवा पट्टी लावली नाही, कपडा कमी पडल्यामुळं. म्हणजे जसा कपडा असेल तसं ऍडजस्ट करता आलं पाहिजे. तर हा पण कटोरी ब्लाऊज आहे 36 साईजचा आणि रेडी झाले, म्हणजे हुक लुक वगैरे सगळं करून रेडी झाले. तर आता हे झाले 4 ब्लाऊज आणि हा एक ब्लाऊज, हे बघा हा वेल्वेटचा ब्लाऊज आहे, हा पण त्यांना हळदीला घालायचा, सकाळी हा घालायचा हळदीला आणि संध्याकाळी हा घालायचा हळदीला. तर हा कप टाकून प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवलाय, हा पण 36 साईजचा आहे. याचा गळा येतो असा गोल घेतलाय, मागचा पुढचा, आणि ही लेस लावली. तर अशी लेस का लावली असं तुम्हाला वाटेल, तर नऊवारी साडीचा कलर असा आहे, त्यांना नऊवारी साड्या घालायच्यात, तर नऊवारी साडीचा कलर असा आहे आणि बॉर्डर पण अशीच आहे नऊवारी साडीची, त्याच्यामुळे मग ही लेस आणली, ती त्याच्यावर सूट झाली छानपैकी. आणि हे पहा हाताला पण लावली आणि खूप सुंदर ब्लाऊज झालाय. याच्यात पण कप टाकले आणि हा जसं मी बोलले 36 साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. तर हा ब्लाऊज कसा वाटला ते पण सांगा कमेंट करून. आणि हे बघा ह्या 3 साड्या आहेत, हे 5 ब्लाऊज आणि अगोदरचा हा एक ब्लाऊज, हा मी अगोदर एक शिवून दिला होता. हा साधा सिंपल आहे, हे पुन्हा हा पण कटोरी ब्लाऊज आहे 36 साईजचा. हा त्यांना अगोदर पाहिजे होता, रेड कलरच्या साडी घालायचा होता, पण तो सूट नाही झाला. हा पण ब्लाऊज त्या घ्यायला आल्या नाहीत, हा पण ब्लाऊज माझ्याकडेच राहिला. तर असे हे झाले 6 ब्लाऊज. तर हे झाले 2 नंबरच्या ताईचे एवढे ब्लाऊज, 6 ब्लाऊज. आणि मला हे दाखवायचं होतं तुम्हाला की मी ब्लाऊज कंप्लीट केलेत का नाही. तुम्हाला सगळ्या गोष्टी, तर तुम्ही माझी फॅमिली आहेत तर सगळ्या गोष्टी शेअर करायला पाहिजे, त्याच्यासाठी म्हटलं चला तुम्हाला दाखवायला पाहिजे, आहे का नाही नितीन?
हम्म, बरोबर आहे.
हा, नाही तर तुम्हाला असं वाटेल की ताई नुसतेच बोलल्या, ताई नुसतेच गप्पा मारतात की एवढे ब्लाऊज आहेत, हा 2 दिवसात करणार आहे, मग खरंच केले का नाही, आम्हाला तर काही दाखवलं पण नाही.
हो, दाखवायला पाहिजे ना. एवढे बॉल हो. तर आता शिवून दाखवले.
त्याच्यासाठी मी नितीनला म्हणलं की आपण व्हिडिओ बनवूया. किती म्हणजे मला तर वेळ पण नाही व्हिडिओ काढायला, एवढं वेळ पण नाही, तरी पण मी म्हणलं नाही काढायला पाहिजे, कारण तुम्हाला पण समजायला पाहिजे मी ब्लाऊज केलेत का नाही, का नुसतीच बोलते गप्पा मारते असं नको वाटायला.
आता सगळं कमी झालं ना, इकडे किती ढिगारे होते खाली.
हा सगळा पसारा आता कमी झालाय, भरपूर कमी झालाय. आणि हा त्या ताईंचे पण 4 ब्लाऊज रेडी झाले तर, पण अजून 5 का काहीतरी ब्लाऊज राहिले, 5-6 ब्लाऊज राहिले तर ते आता कंप्लीट करते, अजून कटिंग नाही केलेले. तर तुम्हाला तेच दाखवायचं होतं. आणि त्यांच्या साड्या तिकडे ठेवलेल्या आहेत. तर मोठ्या बहिणीच्या साड्या आणि ब्लाऊज इकडे आहेत रेडी करून ठेवलेले. आणि हे आहे 2 नंबरच्या ताईचे, म्हणजे 2 नंबरची ताई ती इथं पनवेललाच राहते आणि मोठी ताई आहे ती तिकडे असते इंदोरला. जसं मी बोलले इंदोर कर्नाटकला असं कुठेतरी असतात त्या, म्हणजे त्या बोलल्या इंदोर कर्नाटक नेमकं कुठे राहतात माहित नाही. तर ते त्यांची ब्लाऊज रेडी झाले तर, आणि हे इथेच राहतात त्या ताई, तर त्यांची ब्लाऊज आणि ह्या सगळे घेऊन जाणार आहेत आज. आता येणार होते थोड्या वेळामध्ये घ्यायला, रात्री येणार होत्या पण त्या मला म्हणल्या मग ठीक आहे मी सकाळीच उद्याच येते, माझी पण रेडी करून ठेवा, मग मी सोबतच घेऊन जाते सगळे ब्लाऊज. म्हणलं ठीक आहे. आणि त्या दुसऱ्या ताई येतं त्यांचे द्यायचे उद्या सकाळपर्यंत, तर ते माझ्याकडे खूप वेळ कमी आहे, तरी पण मी व्हिडिओ शूट करते, तर जरा समजून घ्या. आणि मोबाईल सध्या बंद आहे ते पण समजून घ्या. जेवढे ब्लाऊज कमी झाले ते लग्नाचे ब्लाऊज पूर्ण झाले की मग मी मोबाईल चालू करणार आहे, टेन्शन घेऊ नका. हा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा कमेंट करून. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.